स्वामींनी शिबूबाईला जेव्हा सांगितले की बाळप्पा कांबळे विणायला लागला आहे, तेव्हा शिबूबाई स्वामींना म्हणाली की स्वामी, बाळप्पा कधीतरी शालजोडी विणेल का? स्वामींनी शिबूबाईकडे प्रसन्न मुद्रेने पाहिले. स्वामींच्या चेहऱ्यावर आनंदाच्या लाटा उसळू लागल्या. स्वामी चटकन म्हणाले, शिबूबाई, बाळप्पा कधीतरी शालजोडी विणेल का ते मी तुला आज सांगत नाही, कारण बाळप्पा हा माझा भक्त आहे. परंतु परमभक्तीच्या नाम पायऱ्या तो या क्षणापासून चढायला लागला आहे. त्यात तो किती रममाण होईल त्यावर हे सर्व अवलंबून आहे. शिवबाई स्वामींकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहू लागली. स्वामी तिला म्हणाले, शिबूबाई, तुला सांगतो, शालजोडी विणणारे ज्ञानी भक्त या विश्वात खूप दुर्मिळ आहेत. कर्म, उपासना आणि ज्ञान या त्रिवेणी संगमावर भक्ती स्नान केल्याशिवाय भगवंत दर्शन घडत नाही. खूपसे भक्त कर्म आणि उपासनेच्या पायऱ्या पार पाडतात, परंतु ज्ञानाच्या पायऱ्या त्यांना कधी उल्लंघता येत नाहीत. आणि समजा ज्ञानाच्या पायऱ्या त्यांनी पार केल्या तरी त्यांच्यापाशी जो ताठा असतो त्या अहंकारी ताठ्यामुळे त्यांना भक्तिस्नान घडतच नाही. म्हणून मी तुला म्हटले की शालजोडी विणणारे वामनबुवांसारखे साक्षात्कारी पुरुष खूप दुर्मिळ असतात. बाळप्पा हा मजवर आंधळे प्रेम करतो हे मला ठाऊक आहे. कदाचित तो आयुष्यभर कांबळेच विणत बसेल. स्वामींचे बोलणे अमृतामध्ये भिजून चिंब झाले आहे असे शिबूबाईला वाटले. स्वामी पलंगावरून उठले. बाळप्पाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामींचे बोलणे त्याने पूर्णपणे ग्रहण केले होते. स्वामींच्या एकूणच बोलण्याचा मथितार्थ बाळप्पाला कळला होता. स्वामी निघाले तेव्हा बाळप्पा वाकला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणाला, स्वामी, मला तुमचे आशीर्वाद हवेत. निदान माझ्या हातून स्वामी भक्तीचे घोंगडे तरी नीट विणले जाऊ दे. स्वामींनी बाळप्पाला प्रेमाने उठवले. म्हणले म्हणाले, बाळप्पा, तू माझ्या हृदयात आहेस, कशाला काळजी करतोस? स्वामी झपझप बाहेर पडले तेव्हा सूर्योदय झाला होता. बाळप्पाच्या लक्षात आले की स्वामींची सावली पडलेली नाही. मुंगी पैठणला राहणारी विठाबाई नावाची वारकरी स्त्री स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आली होती. तेव्हा महाराज राजवाड्यात मुक्कामाला होते. स्त्री असल्यामुळे तिला रोज राजवाड्यात स्वामींच्या दर्शनाला जायला मिळायचे. परंतु गणपतराव जोशी, बाळप्पा, चोळप्पा यांच्यासारख्या अनेक पुरुष भक्तांना मात्र स्वामींचे नित्य दर्शन घडत नसे. कारण स्वामी राजवाड्यात असताना स्वामी दर्शनासाठी स्त्रियांनाच प्रवेश मिळायचा. आषाढी एकादशी चार दिवसांवर आली होती. विठाबाईला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जायची ओढ लागली होती. ती गणपतराव आणि बाळप्पा यांना सांगू लागली की दोन दिवस विठुरायाच्या दर्शनाला जाऊन येते. तेव्हा बाळप्पाने विचार केला की नाहीतरी स्वामींचे दर्शन होतच नाही, तर विठाबाईबरोबर पंढरपूरला जाऊन यायला काय हरकत आहे. बाळप्पा विठाबाईला म्हणाला, विठाबाई, मी गणपतराव, चोळप्पा असे तिघे तुझ्याबरोबर येतो. उद्या सकाळी निघू. सकाळी विठाबाई स्वामींच्या दर्शनाला गेली आणि तिने स्वामींना नमस्कार केला. स्वामी अंतर्ज्ञानी होते. त्यांना विठाबाई पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला निघाले आहे आणि सोबत आपले भक्तसुद्धा आहेत हे कळले. स्वामी विठाबाईला म्हणाले, विठे, विठ्ठलाला मिठी मारायला निघालीस की काय?
आपण काहीही सांगायच्या अगोदरच महारांना महाराजांना कसे कळले याचे विठाबाईंना आश्चर्य वाटले. प्रत्यक्ष श्री दत्तावतारी स्वामी समर्थ अक्कलकोटात प्रकट झालेले आहेत, तर मग पंढरपूरला जाऊन विठ्ठलाच्या पाषाणमूर्तीचे दर्शन कशाला घ्यायचे, हे विचार विठाबाईच्या मनात आले आणि विठाबाईच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आपण एकटेच जात नाही तर बरोबर स्वामींचे सेवेकरीसुद्धा येणार हे योग्य नाही हे तिच्या लक्षात आले. विठाबाई स्वामींच्या चरणाशी अक्षरशः कोसळली. आपल्या पश्चाताप दग्ध अश्रूंनी तिने स्वामींचे चरण धुतले. म्हणाली, स्वामी, आपण चालते बोलते प्रत्यक्ष परमेश्वर, मला नित्य दर्शन देता. तुम्हीच तर श्री विठ्ठल आहात. मी आता कशाला पंढरपूरला जाऊ? आणि तिने मान वर केली तेव्हा स्वामींनी विठाबाईला विठ्ठल रूपात दर्शन दिले. विठाबाई भारावून गेली. तिला एवढा आनंद झाला की ती स्वामींना म्हणाली, मी आता हे चरण सोडून कुठेही जाणार नाही. श्री रामकृष्ण सरदेसाई नावाचे एक स्वामी भक्त मुंबईत राहत होते. त्यांच्या बायकोला क्षय झाला होता. नित्य स्वामींच्या मठात जाऊन समर्थ पादुकांच्या पाया पडणाऱ्या सरदेसायांच्या कानावर अक्कलकोट निवासी स्वामींच्या अगाध लीला आल्या होत्या. ज्यांच्या पादुकांचे आपण नित्य दर्शन घेतो त्या परमप्रिय स्वामींना प्रत्यक्ष भेटावे आणि आपली व्यथा मांडावी म्हणून ते आपल्या पत्नीला घेऊन अक्कलकोटास गेले. स्वामींचे दर्शन घेतले. रामकृष्ण सरदेसाई यांना मूल नव्हते म्हणून त्यांच्या पत्नीने स्वामींना विनंती केली, स्वामी, मी क्षयी, मला मूल नाही. आपली कृपा झाली तर वंशाला दिवा मिळेल. स्वामींनी तिच्याकडे पाहिले आणि म्हटले की मुंबईत परत गेल्यावर बोरीच्या झाडाची पूजा कर, तुला अग्निसारखा तेजस्वी मुलगा होईल. दोघेही मुंबईत परतल्यावर त्यांच्या लक्षात आले की बोरीच्या झाडाला कोणी प्रदक्षिणा घालत नाही. आता काय करावे हा त्यांच्यासमोर प्रश्न पडला. कोणीतरी सांगितले म्हणून बोरीऐवजी तिने पिंपळ वृक्षाला वर्षभर सातत्याने प्रदक्षिणा घातल्या, परंतु पुत्रप्राप्ती काही झाली नाही. रामकृष्ण बुवा नित्य स्वामी मठात पादुकांच्या दर्शनाला जात होते. तिथे त्यांनी ब्रह्मानंद नावाच्या सत्पुरुषापुढे हा विषय काढला आणि म्हणाले, स्वामी समर्थावर माझी नितांत श्रद्धा आहे. त्यांचे आशीर्वाद फळाला येतील याची मला निश्चित खात्री आहे. स्वामींनी सांगितले होते की बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घाल. माझी पत्नी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते. तेव्हा ब्रह्मानंद त्यांना म्हणाले, हा मठ जो आहे तो स्वामी सुतांनी स्थापन केलेला आहे. स्वामी सुतांना स्वामी समर्थांनी आपल्या पादुका देऊन मठाची स्थापना करायला सांगितले होते. समर्थ स्वामी सुतांना बोरीचे झाड म्हणतात. ह्याचा अर्थ असा की तुमच्या पत्नीने मठात येऊन स्वामींच्या पादुकांची पूजा करायची. तुम्हाला स्वामीच्या बोलण्यातला गूढार्थ समजला नाही इतकेच. बाईंनी या मठात रोज प्रदक्षिणा घालाव्यात, स्वामींची नित्य सेवा करावी, तुम्हाला निश्चित पुत्रप्राप्ती होईल. आश्चर्य म्हणजे रामकृष्ण बुवांच्या पत्नीने स्वामींची नित्य सेवा करायला सुरुवात केली आणि तिला दिवस गेले. रामकृष्ण बुवांनी तिला कोकणात माहेरी पाठविले. बायको मुळात क्षयी, त्यामुळे त्यांना काळजी वाटत होती. परंतु स्वामींनी त्यांना स्वप्न दृष्टांत दिला की ते प्रत्यक्ष त्यांच्या पत्नीच्या जवळ आहेत. रामकृष्णांना आनंद झाला.
तेजस्वी पुत्र झाल्याचे पत्र आले. स्वामींची रामकृष्ण सरदेसाई यांच्यावर कृपा झाली होती. स्वामी समर्थांच्या अगाध लीला विज्ञानाला सुद्धा आश्चर्यचकित करीत होत्या. क्षयीबाई गरोदर राहिली हा खरे तर वैद्यकीय क्षेत्रात चर्चेचा विषय झाला होता. रामकृष्ण सरदेसाईंची बायको तर क्षयामुळे अतिशय अशक्त झाली होती. केवळ समर्थ कृपेमुळे तिला दिवस गेले होते. गाढ विश्वास आणि श्रद्धा स्वामी भक्तांना विलक्षण बळ देत होती. बायको बाळंतपणाला जेव्हा खेड्यात गेली तेव्हा खरे तर रामकृष्ण सरदेसाई अतिशय काळजीत होते. परंतु स्वामींवर त्यांची दृढ श्रद्धा होती की स्वामीच आपल्या बायकोचे रक्षण करणार. म्हणून तर स्वामींनी आपल्या या भक्ताला स्वप्न दृष्टांत देऊन निर्धास्त केले होते. श्रद्धा नसेल तर फळ मिळत नाही हे सत्य खूप लोकांना ठाऊकच नसते. याची प्रचिती स्वामींनी त्याच वेळेला अक्कलकोटात दिली होती. रामकृष्ण सरदेसाईंना आशीर्वाद दिले तेव्हा एक स्त्री तिथे होती. तिने स्वामींची करुणा भाकली की स्वामी, मला सुद्धा मूल नाही, मला मुलगा होईल का? स्वामी मंद हसले आणि त्यांनी कुत्र्याच्या तोंडातले हाडूक काढून त्या बाईला म्हटले, हा घे तुला मुलगा. आणि ते हाडूक तिच्या पदरात टाकण्यासाठी लांबूनच फेकले. तिला स्वामींच्या कृतीचा अर्थच कळला नाही. ती चटकन मागे गेली आणि हाडूक जमिनीवर पडले. तिथे आणखी एक दलित स्त्री बसली होती. तिला मूल नव्हते. ती चटकन पुढे आली, म्हणाली, स्वामी, मला तो मुलगा द्या. स्वामींनी केवळ नजरेने त्या हाडाकडे पाहिले, मात्र ते आपसूक त्या दलित स्त्रीच्या पदरात पडले. तिला खूप आनंद झाला. वर्षभरात तिला मुलगा झाला. स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे हे जर कळले नाही तर ते आपले दुर्दैव समजावे. स्वामींवर ज्यांची विलक्षण श्रद्धा होती त्या सर्वांना स्वामींनी भरभरून दिले. प्रत्येक भक्ताच्या संकटाच्या वेळी स्वामी स्वतः धावून गेले. प्रत्येकाची अडचण स्वामींनी दूर केली. चिंतोपंत टोळ यांच्या घरी विष्णू पंचायतन होते. या विष्णू पंचायतनाला एक कोटी तुळशीची पाने वाहण्याचा संकल्प चिंतोपंतांनी केला होता. रोज पहाटे स्नान करून चिंतोपंत तुळशीची पाने गोळा करीत आणि ती विष्णू पंचायताला वाहत. त्यांची पूजा चालू असताना कधीकधी स्वामी समर्थ येत असत. स्वामी आले की चिंतोपंत टोळ काय करायचे तर स्वामींना देवघरात एका पाटावर मोठ्या प्रेमाने आणि श्रद्धेने बसवायचे. श्री दत्तावतारी स्वामींची मनोभावे पूजा करायचे आणि विष्णू सहस्रनाम म्हणून स्वामींच्या चरणांवर तुळशीपत्रे वाहायचे. एके दिवशी स्वामी घरी आले असताना चिंतोपंतांनी स्वामींची यथासांग पूजा केली. धूप दाखवला, नैवेद्याचे ताट स्वामींपुढे ठेवले, साष्टांग नमस्कार घातला, स्वामींचे चरण घट्ट पकडले आणि चिंतोपंतांनी स्वामींना साकडे घातले की स्वामी, तुमचे चरण पूजेसाठी मज सन्निध असावेत, तुमच्या पादुकांची नित्य पूजा व्हावी असे वाटते. स्वामींनी या भक्तावर कृपा करावी. स्वामींनी चिंतोपंतांकडे पाहिले, म्हणाले, तुझ्या इच्छा पूर्ण होतील. आणि स्वामी अचानक पाटावर उभे राहिले. क्षणभर चिंतोपंतांकडे पाहिले आणि झपझप निघून गेले. स्वामी गेले त्या दिशेकडे पाहत चिंतोपंत बराच वेळ उभे होते. नंतर ते घरात आले. त्यांची तीक्ष्ण नजर स्वामी बसले होते त्या पाटाकडे गेली आणि त्यांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला.
स्वामींचे चरण पाटावर स्पष्टपणे उमटले होते. ओल्या वाळूत पावले उमटावीत तितकी ती स्पष्ट होती. टोळांना परमानंद झाला. स्वामी चरणांची चिंतोपंत टोळ नित्य पूजा करू लागले. पाट पुसला किंवा घासला तरी ती पावले तशीच राहिली होती. शेकडो लोकांनी या उमटलेल्या स्वामी चरणांचे दर्शन घेतले. स्वामींच्या अद्भुत चमत्काराची स्वामी भक्तांना साक्षात प्रचिती आली होती. चिंतोपंतांनी विष्णू सहस्रनाम म्हणत तुळशीची पाने स्वामी चरणांवर वाहिली. ज्या दिवशी एक कोटी तुळशीची पाने वाहण्याचा संकल्प पूर्ण व्हायचा होता त्या दिवशी पहाटे स्वामी चिंतोपंतांच्या घरी आले. चिंतोपंतांनी आपला संकल्प स्वामींच्या चरणसाक्षीने पूर्ण केला. त्या क्षणी देवघरात अचानक सूर्यप्रकाश दाटावा असा प्रकाश पडला. खोली सुगंधाने भरावी तशी भरली. घमघमाट सुटला. दत्तावतारी स्वामी चिंतोपंतांच्या समोर उभे होते. भगवंताचे साक्षात दर्शन चिंतोपंतांना घड घडले. स्वामी भक्तीची ती सुंदर फलश्रुती होती. गणपतराव जोशी यांच्या घराजवळ एक औदुंबराचे झाड होते. औदुंबराच्या परिसरात मोकळी जागा होती. या औदुंबराच्या झाडाखाली खूप वेळेला स्वामी येऊन बसत. स्वामी आले की स्वामींभोवती लोक जमत. या भक्तांमध्ये गणपतराव जोशी, गोपाळ भट भिडे, मिरजकर, चोळप्पा, बाळप्पा ही स्वामींची निकटवर्ती सेवेकरी मंडळी असत. त्यांच्या मनात एकदा आले की स्वामी जिथे नित्य बसतात त्या जागेवर स्वामींच्या पादुकांची स्थापना करावी, तिथे मठ बांधावा. प्रश्न पैशाचा होता. सर्वांनी यासंबंधी विचार केला. मनातले विचार प्रकट कसे करायचे हे त्यांचे त्यांनाच कळेना. अंतर्ज्ञानी स्वामींनी हे ओळखले आणि स्वामी आपल्या परमभक्तांना म्हणाले, मठ बांधून पादुकांची स्थापना करा. सर्वांना आश्चर्य वाटले की स्वामींनी आपल्या मनातले विचार ओळखले कसे? भक्तमंडळींनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि चिंतेच्या सुरात म्हणाले, स्वामी, मठाच्या उभारणीसाठी पैसे कुठून आणायचे हा खरे तर आमच्यापुढे प्रश्न आहे. स्वामी म्हणाले, काळजी कशाला करता? भिक्षेची झोळी झोळी गळ्यात बांधा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे म्हणत गावातून फिरा, पाहिजे तितके पैसे गोळा होतील. स्वामींची आज्ञा प्रमाण मानून भक्तमंडळी गावभर हिंडली. आजूबाजूच्या गावातून त्यांनी भक्तीची झोळी फिरवली. खूप पैसे गोळा झाले. मठाची स्थापना झाली. पादुकांची पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा करताना स्वतः स्वामी जातीने हजर झाले. भक्तांची इच्छा पूर्ण झाली. मठासमोर एक सभामंडप बांधावा असे मनात आले आणि त्या दरम्यान अक्कलकोटात स्वामींचे एक परमभक्त आले. त्यांचे नाव विनायक वासुदेव जोशी. त्यांना प्रेरणा झाली आणि त्यांनी सभामंडपाचा खर्च एक रकमी दिला. समर्थांनी भक्तांची मठ संकल्पना पूर्णत्वास नेली. स्वामींच्या साक्षीने मठ उभा राहिला.
मोहरमचे दिवस होते. स्वामी समर्थ खाजापीराच्या दंग दर्ग्यात एका दगडी कट्ट्यावर बसले होते. त्यांच्याभोवती सेवेकरी मंडळी बसली होती. भक्तमंडळी दर्ग्यात येऊन भेटत होती. स्वामींच्या अतर्क्य लीला तर चालू होत्याच. अक्कलकोटात तर सर्वांनाच अनुभवाने आता ठाऊक झाले होते की स्वामींच्या रूपाने प्रत्यक्ष परब्रह्मच प्रकट झाले आहे. सर्वांना स्वामींच्या रूपात आनंद निधान सापडलेले होते. स्वामी जिथे बसलेले असत तिथून कुणीही कितीही महत्त्वाच्या कामाला चालला असला तरी स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय आणि चरणस्पर्श केल्याशिवाय पुढे जात नसे. स्वामी दर्ग्यात बसलेले असताना एक मुसलमान शिपाई हातात तबक घेऊन फकीरी मागायला जात होता. दर्ग्यात स्वामींना पाहून तो महाराजांना वंदन करावे म्हणून आत आला. स्वामींचे दर्शन घेतले. रुमालाने झाकलेले फकिरीचे तबक स्वामींपुढे ठेवले. खाली वाकून त्याने स्वामींच्या चरणांना स्पर्श केला. स्वामी महाराजांनी तबक हातात घेतले. रुमाल दूर केला आणि तबकातली नाणी आपल्या हातात घेतली. नाणी मोजू लागले. वास्तविक तबकात पाचच नाणी होती हे त्या मुसलमान शिपायाला ठाऊक होते. स्वामी नाणी मोजू लागले तरी त्यांच्या हातातली नाणी संपेनात. तबक नाण्यांनी भरून गेले. भक्तमंडळी तो चमत्कार प्रत्यक्ष पाहत होती. मुसलमान शिपाई स्वामींचा चमत्कार प्रथमच अनुभवत होता. तो स्वामींना घाईघाईत म्हणाला, स्वामी महाराज, तबकात खूप पैसे जमा होऊ लागले आहेत. त्याचे ते घाईघाईतले बोलणे ऐकून स्वामी म्हणाले, किती पैसे होते? तेव्हा तो म्हणाला, महाराज, फक्त पाचच नाणी होती. स्वामींनी तबक खाली ठेवले. आश्चर्य असे घडले की त्या भरलेल्या तबकातील नाणी अदृश्य झाली आणि तबकात पाचच नाणी शिल्लक राहिली. स्वामी त्याला भरभरून देत होते, परंतु त्या मुसलमान शिपायाच्या प्राक्तनात स्वामींची कृपा नव्हती. शिपायाने तबक उचलले, रुमाल टाकायला गेला तेव्हा त्याच्या लक्षात आले आपला रुमाल फाटका आहे. त्याने स्वामींकडे पाहिले. स्वामींनी आपले दयाळू डोळे मिटून घेतले. लोकांनी त्या शिपायाला खूण केली. शिपाई आल्या पावली निघून गेला. गणेश हरी सोहनी नावाचे स्वामींचे भक्त होते. ते दूर बडोद्यास राहत होते. कधी कधी ते अक्कलकोटात येऊन स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घ्यायचे आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन परत जायचे. त्यांची पहिली पत्नी लग्नानंतर चार दोन वर्षातच निधन पावली. म्हणून सोहनींनी दुसरा विवाह केला. थोडे दिवस प्रपंचाचे सुख त्यांनी लुटले, परंतु दुसऱ्या पत्नीचाही सहवास त्यांना फार काळ लाभला नाही. पत्नीचा वियोग झाला. सोहनी तरुण होते. घरच्यांनी तिसऱ्या विवाहासाठी सोहनींना गळ घातली, कारण घरात पाळणा हलला नव्हता. सोहनींनी विचार केला की प्रपंच सुख आपल्या नशिबात नाही तर तिसऱ्यांदा विवाह करून दुःखात कशाला पडायचे. म्हणून त्यांनी ठरविले की अक्कलकोटात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे आणि आपले दुःख त्यांना कथन करावे. ते आपल्याला निश्चित मार्ग दाखवतील. सोहनी अक्कलकोटात आले आणि त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. दोन पत्नींच्या विरहाचे दुःख कथन केले आणि घरच्यांचा तिसऱ्या विवाहासाठी जो आग्रह चालला होता तो कथन केला. स्वामी सोहनीचे बोलणे शांतपणे ऐकत होते. स्वामी काहीच बोलत नव्हते. त्यामुळे सोहनी चमकले. त्यांनी शेवटी स्वामींना प्रश्न केलाच की स्वामी, पुन्हा प्रपंच थाटावा की न थाटावा? स्वामींनी फक्त नकारात्मक मान हलवली आणि सेवकाला सांगितले, चला आपण आता राजवाड्यात जाऊ. स्वामी उठले. भक्तमंडळी उठली. सोनीकडे पाठ फिरवून स्वामी भक्तमंडळीसहित राजवाड्याच्या दिशेने चालायला लागले. सोनींना स्वामींनी लग्नासाठी आशीर्वाद दिला नव्हता. स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत सोनी आल्या पावली माघारी वळले आणि बडोद्याला गेले. तरुणपण आणि घरच्यांचा आग्रह झाला याला बळी पडून स्वामींचे आशीर्वाद पाठीशी नसतानासुद्धा शेवटी सोनींनी एका सुंदर तरुण मुलीशी लग्न केले. थोडे दिवस आनंदात गेले. एकदा ही सुंदर तिसरी पत्नी विचार करीत बसली होती. मनात प्रपंचाचे कोळ्याचे जाळे विणत बसली होती. इतक्यात गणेश हरी सोनींनी खालून हाक मारली म्हणून लगबगीने जिना उतरायला गेली आणि पाय घसरून खालीच पडली. अजून हळद ओली होती. कंबर मोडली. लग्न होऊन अजून महिना व्हायचा होता. खूप औषधे झाली, परंतु कमरेचे हाड मोडल्यामुळे तिला उभेच राहता येईना आणि सोनीचा सारा जन्म तिची सेवा करण्यात गेला. प्रापंचिक सुख एक क्षणसुद्धा त्यांना मिळाले नाही. सोनींना स्वामींची आठवण व्हायची. त्यांनी नकारात्मक मान हलवली होती. त्याची किंमत सोनी मोजत होते. स्वामींच्या जवळ भुजंग नावाचा शिपाई अष्टप्रहर असायचा. स्वामींवर त्याची विलक्षण भक्ती होती. स्वामी कुठेही गेले तरी भुजंगा त्याच्याबरोबर सावलीसारखा असायचा. स्वामींचे सुद्धा भुजंगावर खूप प्रेम होते. मोहरमचे दिवस होते. गावातून ताबूत फिरणार होते. श्रीपाद भट पुजारी आणि भुजंगा या दोघांनाही ताबूत पाहायला जावे असे वाटले. स्वामींजवळ दोघांनी तशी परवानगी मागितली. स्वामींनी भुजंगाकडे रोखून पाहत म्हटले, न गेलेले बरे. भुजंगाला तर ताबूत पाहायची खूप इच्छा होती. त्याची चुळबुळ सुरू झाली. स्वामींच्या तीक्ष्ण नजरेने ते हेरले आणि स्वामी भुजंगाला म्हणाले, अजिबात जायचे नाही. आणि स्वामींनी आसन सोडले. मो मोदीवाड्याशी ते गेले आणि तेथे मांडी घालून ध्यानस्थ बसले. भुजंगाने स्वामीकडे पाहिले. स्वामींची ध्यानस्थ मूर्ती पाहून त्याने ठरवले की आपण पटकन ताबूत पाहून परत येऊ. स्वामींना कळणारसुद्धा नाही. एका सेवकाला स्वामींपाशी ठेवून भुजंगा श्रीपाद भटाबरोबर ताबूत पाहायला गेला. गर्दी प्रचंड उसळली होती. श्रीपाद भटाने आपल्या हातातले साडेतीन तोळ्याचे जोडवे भुजंगाच्या हातात देत म्हटले, सांभाळ या जोडव्यांना. आणि ताबूत पाहण्यात ते दंग झाले. भुजंगाची मानसिक परिस्थिती तीच होती. वास्तविक जोडव्यांची जबाबदारी भुजंगाला घ्यायची नव्हती, परंतु श्रीपाद भटांनी विनंती त्याला अवहेरता येईना. दोघेही मजेत होते. आनंदाने चित्कारत होते. ताबुतावर रेवड्या उडवीत होते. त्यावेळी भुजंगाच्या हातातले जोडवे कधी उडवले गेले त्याचे त्यालाच कळले नाही. तो घाबरला. गर्दी अमाप उसळली होती. त्याने जोडवे शोधण्याचा खूप प्रयत्न केला, ते सापडले नाहीत. म्हणून भुजंगा श्रीपाद भटाला घेऊन धावत धावत स्वामींपाशी आला. स्वामींना ध्यानस्थ अवस्थेत असताना सारे काही समजले होते. भुजंगाला पाहून स्वामी भुजंगाला पाहून स्वामी संतप्त झाले आणि त्याला ओरडू लागले, भुजंगा, तुला जाऊ नको म्हटले तरी तू का गेलास? भुजंगा गयावया करीत स्वामींना लोटांगण घालू लागला. भुजंगाची केविलवाणी परिस्थिती पाहून स्वामींना दयेचा पाझर फुटला. ते म्हणाले, काळजी करू नकोस, जोडवे चालत इथे येतील. स्वामींचे शब्द पूर्ण होईपर्यंत पोलीस शिपाई हरवलेले जोडवे घेऊन स्वामींपाशी आला. जोडवे परत मिळाले होते. भुजंगाला खूप आनंद झाला. स्वामींनी त्याच्यावर कृपा केली होती. जो भक्त स्वामींच्या जवळ यायचा त्याच्या भविष्यकालीन यशापयशाच्या रेषा स्वामींना स्पष्ट दिसायच्या आणि स्वामी प्रत्येकालाच सावध करायचे. भुजंगाला स्वामींनी सावध करून सांगितले होते की ताबूत पाहायला जाऊ नकोस. तो गेला आणि श्रीपाद भटाने सांभाळायला दिलेले जोडवे हरवून आला. नाना सोहनी सोलापूरकर नावाचा एक वकील माणूस संस्थानात नोकरी मिळेल ह्या आशेने आला होता. खूप उमेदवारी केल्यावर संस्थानचे काम चालवण्यासाठी त्यांची नेमणूक राजेसाहेबांनी सोलापुरात केली. वकिलीची सनद दिली. मालोजीराजांनी सनदीवर सही शिक्का दिला आणि नाना सोहनी निघाले. सोलापुरात पोहोचण्यापूर्वी स्वामींचे दर्शन घ्यावे म्हणून ते स्वामींपाशी आले. हातातली सनद त्यांनी स्वामींच्या चरणाशी ठेवली आणि नमस्कार केला. महाराजांनी ही सनद आपल्या हातात ठेवून मग सनद न देता सेवकाच्या हातात दिली. हे पाहून सोहनी एकदम निराश झाले. सोहनींनी सेवकाकडून सनद घेतली आणि तडक सोलापुरात गेले. साहेबांची भेट घेतली आणि मालोजी राजांनी दिलेली त्यांच्या नेमणुकीची सनद साहेबांच्या हातात ठेवली. इंग्रज साहेबांनी सनद वाचली आणि ती त्यांच्या हातात परत देत म्हटले, आम्हाला वकिलाची जरूर नाही. राजेसाहेबांना सांगा की त्यांचे आमच्याकडे काही काम असेल तर पत्रव्यवहार करावा. तुम्ही आल्या पावली परत जा. सोनीच्या डोळ्यात दुःखाश्रू उभे राहिले. स्वामींनी आपल्या हातात सनद का ठेवली नाही याचा त्यांना आता उलगडा झाला. सोलापूरहून ते तडक निघाले आणि अक्कलकोटला स्वामींच्या चरणाशी आले. जाताना आपण स्वामींना साधा नमस्कार केला नाही हे सोहनींना आठवले. स्वामींनी सोहनींना उडवले उठवले आणि सांगितले, काळजी करू नका, मालोजीराजे तुमचा योगक्षेम पाहतील, अशी व्यवस्था होईल. सोहनींना स्वामींचे आशीर्वाद मिळाले होते. अक्कलकोटात गोविंदशास्त्री नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो विरक्त वृत्तीचा होता. समर्थाचा परमभक्त होता. रोज स्वामींच्या दर्शनाला तो यायचा आणि चरणांना स्पर्श करून काही वेळ तो समर्थांकडे एकटक पाहत उभा राहायचा. प्रपंचातल्या का काळजांमुळे खरे तर तो जेरीस आला होता. समर्थांचे दर्शन एवढाच काय तो सुखाचा क्षण तो रोज सकाळी अनुभवायचा. नंतर प्रपंचातल्या आर्थिक कटकटींना तो सामोरा जायचा. खूप वेळाला त्याच्या मनात यायचे की समर्थांना विचारावे, या आर्थिक विवंचनेतून कधी कधीतरी सुटका होईल का? भिक्षुकी करून त्याला खरं तर कंटाळा आला होता.
साक्षात स्वामी समर्थ प्रकट झालेले असताना लोकांच्या घरी जाऊन प्रतिमांची पूजा करायचे त्याला मनापासून आवडत नव्हते. केवळ दोन पैसे मिळतात आणि त्यावर प्रपंचाचा गाडा हळूहळू का होईना परंतु चालतो म्हणून मनाविरुद्ध तो भिक्षुकी करीत होता. एके दिवशी त्याने मनाशी निश्चय केला की समर्थांना आपल्या प्रारब्धाच्या रेषा विचारायच्या. त्याप्रमाणे समर्थांचे दर्शन घेऊन तो नित्याप्रमाणे स्वामींकडे एकटक पाहत हात जोडून उभा राहिला. तो संधीची वाट पाहत होता. लोकांचा गराडा नित्याप्रमाणे स्वामींभोवती पडलेलाच होता. भिक्षुकीची वेळ झाली होती. त्याची चुळबुळ सुरू झाली. समर्थांची नजर त्या क्षणी गोविंद शास्त्र्यांवर केंद्रित झाली. स्वामी त्याला म्हणाले, गोविंद शास्त्री, तुमच्या परसात जे सुपारीचे झाड आहे त्या झाडाच्या मुळाशी जे काही नुसते प्रारब्ध आहे ते घ्या आणि उरलेला वेळ हरिचिंतनात घालवा. तुम्ही आजपासून भिक्षुकीला जायची गरज नाही. गोविंद शास्त्री आश्चर्य आश्चर्यचकित झाला. स्वामींच्या लक्षात आपली चुळबुळ कशी काय आली हेच त्याला कळेना. तो धावत धावत घरी गेला. झाडाच्या मुळाशी खणून पाहिले. तेथे त्याला एका मडक्यात धन सापडले. ते पाहून त्याला हर्ष झाला. धनाचा मातीचा घट घेऊन तो स्वामींपाशी आला. स्वामींच्या चरणाशी ते धन ठेवले. स्वामी म्हणाले, गोविंदशास्त्री, तुमची आर्थिक कटकट संपली. धन घेऊन जा. स्वामींचा आशीर्वाद घेऊन गोविंदशास्त्री घरी गेला. स्वामींचे स्मरण करून ते धन बायकोच्या हातात दिले आणि तो तडक स्वामींपाशी परत आला. स्वामींच्या सेवेत तो अष्टप्रहर राहिला. तर मंडळी, पुढील कथांसाठी पुढील व्हिडिओ नक्की ऐका. धन्यवाद.